अस्थिरोग साठी म्हणजे आपण पोस्ट ग्रॅज्युएट म्हणतो, तेव्हा पोस्ट ग्रॅज्युएटला मी जे ऑल इंडियातनं नंबर लागला होता माझा, ऑल इंडिया एंट्रन्स दिली मी, ऑल इंडिया एंट्रन्समधनं गव्हर्मेंट कोट्यातनं तिथं नंबर लागला होता Aligarh Muslim University. Aligarh Muslim University हे 2010ची जी UP होती तेव्हाचा वेळ होता तो. त्या 2010चा उत्तर प्रदेश म्हणजे त्याच्यात मुस्लिम युनिव्हर्सिटी असल्यामुळे मला ज्या गोष्टी ठळकपणे जाणवल्या की तिथं म्हणजे माध्यमिक शिक्षणपासून तर कॉलेज, ज्युनियर कॉलेज, नंतर सिनियर कॉलेज आणि त्याच्यानंतर होणाऱ्या सगळ्या शिक्षणांच्या ज्या फॅकल्टी आहेत, म्हणजे लॉ म्हणा, MBBS म्हणा, MBBSच्या पुढचं PG म्हणा किंवा त्याचं सुपर PG म्हणा किंवा इंजिनिअरिंग म्हणा, सगळ्याच फॅसिलिटी त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आणि तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर खूप मोठं त्यांनी डेव्हलप केलेलं होतं. ही गोष्ट जवळपास 30 वर्षापासून आजच्या 30-35 वर्षाची आधीची असेल. म्हणजे जेव्हा भारतभर कुठंच काही डेव्हलपमेंट नाही आहे, पण मग तरी तिथं जी डेव्हलपमेंट होती ती खूप जास्त होती. म्हणजे आता DY Patil कोल्हापूरला जे जाणवलं मला, तिथं एवढं डेव्हलपमेंट नव्हती मी जेव्हा MBBSला होतो तेव्हा. म्हणजे ज्या इस्लामिक युनिव्हर्सिटी आहेत त्याच्यात जे जुन्या लोकांनी काम केलं आहे त्यांनी किती जास्त काम केले हे एक आपल्याला उदाहरण दिसतं. आणि तसंच जर काम भारतभर पूर्ण झालं असतं तर सगळीकडेच डेव्हलपमेंट ही खूप मोठ्या प्रमाणात झाली असती असं मला वैयक्तिक वाटते. त्याच्यात अजून काय होतं की त्या लोकांमध्ये जो बंधुभाव असतो, आता तिथं भाई जे म्हणतात एकमेकाला, आपला भाई आहे, भाई म्हणजे नुसता तो शब्द नाही आहे, भाई म्हणजे त्याच्यासाठी काही करायला तयार आहे. आपण बरेच शब्द भाऊ दादा आपण असंच म्हणून जातो काही भाव नसताना, पण त्याच्यात ते ज्याला भाई मानतात ना त्याच्यासाठी ते काही करायला तयार होतात. तर ते पण एक तो अनुभव मला त्यांच्या ह्याच्यातनं दिसला. आणि तिथं दर शुक्रवारी जेव्हा नमाज पठण व्हायचं तेव्हा एकदम पूर्ण हॉस्पिटलभर आणि पूर्ण परिसरात एकदम दुपारी शुकशुकाट होऊन जायचं. म्हणजे बाकी सगळं नंतर, नमाजची वेळ झाली म्हटल्यावर ऑपरेशनसुद्धा थांबून जायचे. आणि <clears throat> operation थिएटरमध्ये पण समजा एमर्जन्सी पेशंट घेतलं आहे तर तो जो डॉक्टर, मुस्लिम डॉक्टर जर तिथं असायचा तर ते सुद्धा ऑपरेशन थिएटरमध्येच लगेच चटई टाकून नमाज पठण करून घ्यायचे. ह्या ज्या आपण जे आचरण करतो आहे त्या आचरणाविषयी आपण किती एकनिष्ठ असायला पाहिजे, ह्या ज्या गोष्टी आहेत तिथं मला त्या बघायला भेटल्या.